वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून संदीप शेळके यांची संपूर्ण जिल्हाभरात परिवर्तन रथयात्रेला सुरुवात झाली आहे. नुकतीच ही यात्रा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात दाखल झाली आहे. त्या अनुषंगाने तेवीस फेब्रुवारी रोजी ही रथयात्रा तालुक्यातील राजपूर, निवाणा, चांगेफळ खुर्द, निरोड, मारोड, वसाळी, टुनकी या गावातून जनतेशी संवाद साधत बावनबीर येथे संध्याकाळी या निमित्ताने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये संदीप शेळके यांनी नागरिकांशी संवाद साधत लोकशाही बळकट करण्यासाठी डोळसपणे मतदान करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी स्थानिक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील शेतकरी बांधव व सर्वसामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान वन बुलढाणा मिशनच्या या परिवर्तन रथयात्रेला संग्रामपूर तालुक्यातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता गोपाल चावरे, बावनबीर.
आज बावनबीरमध्ये जनतेशी संवाद साधण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्ह्यातल्या पन्नास पाचशे गावांमध्ये पुढच्या पन्नास दिवसांमध्ये मी जाणार आहे. कालपासून संग्रामपूर तालुक्याचा माझी रथयात्रा सुरू आहे आणि जिल्ह्यामध्ये एवढ्या क्षमता असताना राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा, संत गजानन महाराजांची भूमी, संत सोनाजी महाराजांची भूमी असताना जिल्ह्याला मागासलेलं म्हटलं जातं, त्यावेळी प्रत्येकाला वेदना होतात. आताही मी इथे टुनकी असेल, सगोडा असेल, बावनबीर असेल या अनेक गावांमध्ये दिवसभर फिरतो आहे. आता सगळ्या जनतेशी, इथल्या शेतकऱ्यांशी चर्चा केली. अरकचेरी प्रकल्प आहे, आलेवाडीचा जल प्रकल्प आहे. जर हे प्रकल्प झाले तर आमचा संग्रामपूर तालुक्यातला शेतकरी त्याच्या जीवनामध्ये नंदनवन फुलू शकतो, सुजलाम सुफलाम होऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्याला, शेतमजुराला मोठ्या प्रमाणात काम मिळू शकतं, रोजगार मिळू शकतो, त्याच्या जीवनात आर्थिक समृद्धी येऊ शकते. आणि मी जे मुद्दे घेतलेले आहेत, सिंचन वाढलं पाहिजे, एम I D C वाढली पाहिजे, चांगल्या आरोग्य सुविधा असल्या पाहिजे, चांगल्या शिक्षण संस्था असल्या पाहिजे. आणि संत्रा प्रक्रिया उद्योगाचा एक विषय मी घेतलेला आहे की संत्र्याच्या आज संत्र्याला भाव नाही आणि त्याला हे कायम जी परिस्थिती आहे आयात निर्यातीच्या धोरणामुळे त्याचे भाव कमी अधिक होत असतात. जर संत्रा प्रक्रिया उद्योग या भागामध्ये आला तर फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळू शकतो आणि तरुणांना रोजगार मिळू शकतो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनतेने जर मला संधी दिली तर या अनेक विषयासंदर्भात मी काम करण्यासाठी बांधील आहे. जनतेचा भरभरून प्रतिसाद मला गावोगावी आहे, त्यामुळे जनतेचे मी मोठ्या प्रमाणात आभार मानतो. धन्यवाद.